अभंग हा जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून शरण जायला सांगतात. काय सांगतात तुम्हाला कळतं का? मराठी कळते ना सर्व मंडळी? मराठी म्हणे काही गुजराती आवडे नाही. मी कीर्तनाची तारीख घेतानाच सांगितलं की दादा मराठी आणि अहिराणी कळते का तिकडं? ते म्हणे काहीच टेन्शन नका, रपारप चालच म्हणे. बरोबर आहे ना? म्हटलं काय ते गुजराती बोलण्यामध्ये काय होईल, मी बोलायला जाणार आणि विनाकारण कुठं ठोकला जाणार, त्याच्यापेक्षा बोलू नये. मराठी आणि अहिराणी एवढं जरी समजलं तरी भरपूर होईल. एक तास चिंतन करायचंय आपल्याला. ऐका, अभंग हा जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून शरण जायला सांगतात. काय सांगतात? शरण जायला सांगतात. पण शरण जायला जरी सांगतात, पण कोणाला शरण जायचं, कोणाला शरण जायचं ते सांगितलं नाही. मनवोनी शरण जावे सांगितलं, शरण जा, मनवोनी शरण जावे, पण कोणत्या देवाला शरण जायचं त्या देवाचा नावाचा उल्लेख काही केला नाही. पण कसं जायचं शरण हे मात्र नक्की सांगितलं. सर्व भावे देवासी. कोणत्या पद्धतीने शरण जायचंय? सर्व भावाने त्या देवाला शरण जायचंय. सर्व भावे देवासी. मग का हो महाराज, त्या देवाला सर्व भावाने शरण जायचंय, बरोबर ठीक आहे, आम्ही जातो शरण, पण आमचा काही फायदा होईल का? कारण मनुष्य जीव असा आहे, माणूस असा आहे की फायद्याशिवाय कुठलीही गोष्ट करत नाही. करतो का? तुम्ही करता का फायद्याशिवाय कुठली गोष्ट करता का? महिला मंडळ नाही ना इकडं? अरे तुमचं सोडा, मी सुद्धा फायद्याशिवाय येईल नाही. अरे मला पण कुठंतरी काही मिळणार आहे ना, उगाच थोडी शंभर किलोमीटर एवढ्या लांबून यायला तयार आहे. फायद्याशिवाय कोणीही करत नाही. हा, तर सर्व भावाने शरण जायला सांगतात. पण प्रश्न निर्माण झाला, का म्हणून शरण जायचं, आमचा फायदा तरी काय? फायदा असेल तर जातो. म्हणले तुकोबाराय म्हणतात फायदा आहे, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. तुकोबाराय सांगतात नक्की फायदा आहे आणि एवढा मोठा फायदा आहे काय? तो हा उतरील पार. जरा मोकळं करून सांगा, सोपं करून सांगा, नेमकं पार कशाला जायचंय? ऐका ना, तुम्हाला जर नदी पार करायची असेल, एखादी नदी पार पार करायची असेल तर तुम्हाला कशा कशाचा सहारा घ्यावा लागतो? एका नावेचा, नावेचा जहाजेचा सहारा घ्यावा लागतो ना. तसं भगवंत परमात्मा संसार रूपी दुःख सागरामधून, जन्म मरणाच्या दुःख बंधनामधून आपल्याला तारून नेणारा तो भगवंत परमात्मा आहे. म्हणून तो हा उतरील पार भव दुस्तर नदीच्या. ही जी भव नावाची नदी आहे ना, फार कठीण आहे, अवघड आहे. आणि या नदीमध्ये तुम्ही आपण सर्वजण एवढी जागेत जेवढं बसलेलो आहे, तुमच्या गावातली पण घरी झोपलेले भद्रा मारुती पण हा नाही, ते भद्रा मारी मारुतीचा अवतार आहे. सर्वजण या दुःखाच्या सागरामध्ये, समुद्रामध्ये अडकलेलं आहे. आणि याच्या याच्यातून जर आपल्याला पार, या काठातून त्या काठाला नेणारा जर कोणी असेल तर तो कोण आहे? नरेंद्र मोदी.
कोण मग? देव. तो भगवंत परमात्मा आपल्याला या काठापासून त्या काठाला नेणार आहे. आता मला या या ठिकाणी कीर्तनाला यायचं होतं, तर मी कोणाचा सहारा घेतला? गाडीचा. मग ती गाडी चालवणार कोण आहे? कोण आहे? तुमले कसं काय माहित राही, मना ड्रायव्हर मला माहित राही. तसं आमचे वासुदेव महाराज माझ्या जवळचे मित्र आहे, नाही ते तुम्ही असं सांगता ड्रायव्हर म्हणता, ड्रायव्हर नाही, मोठे कलाकार आहे, त्यांचं सुद्धा साऊंड सिस्टीम आहे. पण त्यांचा सहारा घ्यावा लागला, त्यांनी मला इथपर्यंत आणलं, मी सुद्धा सहारा घेतला. तसं तो भगवंत परमात्मा आपल्याला नावेमध्ये बसून या काठातून त्या काठाला नेणार आहे. म्हणून तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बरोबर महाराज तुम्ही सांगितलं, आलं आमच्या लक्षात आलं. पण तो भगवंत परमात्माला आम्ही शरण जाऊ, पण तो आमचा स्वीकार करेल का? तेवढा कृपावंत आहे का? बहु आहे करुणावंत. कसा आहे तो? काय सांगितलं? बहु आहे करुणावंत. तो कृपावंत आहे, फार करुणावान आहे. पण त्या देवाचं नाव सांगितलं नाही, तो कृपावंत आहे. मग त्याला ओळखायचं कसं? त्याचं काही नाव आहे का? अनंत हे नाम, ज्या त्याचं नाव एक नाहीये, एक नाही, भरपूर नाव आहेत त्याला. बहु आहे करुणावंत अनंत हे नाम ज्या, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. जगद्गुरु तुकोबाराय शेवटी आपल्याला सांगतात की दादा ऐका ना, तुम्हाला जर एवढं सांगून तुम्हाला असं वाटत असेल खोटं, या गोष्टीची साक्ष मी स्वतः देतो. तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रकट. हा, त्याच्याशिवाय प्रकट करत नाही, मी स्वतः साक्ष आहे या गोष्टीला. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल. हो ऐका, या ठिकाणी अभंगाच्या सरळ सरळ भावार्थ तुमच्या समोर मांडलेल्या आहेत. तुमच्या भाषेत किंवा माझ्या भाषेत म्हटलं ठळक ठळक बातम्या, हेडलाईन्स तुमच्या समोर अभंगाच्या मांडलेल्या आहेत. म्हणजे आता कीर्तन जरी संपवलं तरी चालेल. तुम्ही म्हणशात महाराज पैसा एवढा लवकर कीर्तन सराय टाका तुम्ही. ऐका ना, अतिशय सुंदर नियोजन आहे या ठिकाणी. अखिल कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज पंढरीश परमात्माच्या कृपा आशीर्वादाने, साधू संतांच्या पदस्पर्शाने, दगाजी बापू यांच्या पदस्पर्शाने, नत्थूसिंग बाबा यांच्या सुद्धा पदस्पर्शाने पावन झालेली ही आपली भूमी आहे. आपल्या गावाचं नाव काय आहे? काय आहे? रामपूर. बाकी कन्फ्युजन माय काय सांगू.
आपल्या गावाचं नाव रामपूर आहे. मी वाचलं मुबारकपूर, पण आल्यानंतर कळालं की हे रामपूर आहे. जरी हे मुबारकपूर आहे पण मुबारकपूर मध्ये मुबारक ही गोष्टच आढळली नाही मला. ज्यांना कळालं त्यांना धन्यवाद, ज्यांना नाही कळालं त्यांनी कीर्तनानंतर भेटा, मग सांगतो. सांगू मोकळंच बोलून जाऊ का? हा होऊ द्या. मी काही कोणाच्या विरोधात बोलत नाही, मला कुठल्याही धर्माच्या विरोधात जाणं पटतच नाही, कारण प्रत्येकाचा धर्म आहे. फक्त मला सांगायचं आपल्या धर्माबद्दल बोलायचं आहे. जरी गावाचं नाव मुबारकपूर आहे, तसं तर रामपूर आहेच, काही इतिहास असेल तो इतिहास मला जाणायचा पण नाही. पण एवढ्या मुबारक मुबारकपूर गावामध्ये एक सुद्धा मुसलमान नाही. खरंय का? खरंय? बापरे, काय ताकद आहे का तुम्ही मग? ही दहशत म्हणावी लागेल का मग? नाही. तर हा तुमचा वागण्याचा प्रकार आहे. आणि या ठिकाणी मुबारकपूर जे त्याचं नाव आहे रामपूर. आणि रे, या रामपूर आला, मला असं वाटतंय मी आज रामपूरमध्ये आणि अयोध्यामध्ये कीर्तन करतोय बरं का. अयोध्येमध्ये कीर्तन करतो, भरपूर ठिकाणी कीर्तन करतो आम्ही. पण कीर्तनाला जायचं म्हटलं म्हणजे घरूनच आम्हाला चिंता असते, तिथं काय कसं असेल, बरं साऊंड कसा असेल, वाजवणारे म्हणणारे कसे असतील, काय सांगू, फार चिंता असते. जेवढी चिंता जितली चिंता महिला मंडळी रास बाय असले. चहा पाणी झाला लगेच चिंता, भाकर टाकानी, भाकर टाकानी एक चिंता अजून, भाजी कसा नाही करू, काय भाजी करू, टाक माय खिचडी, लावा कुकर, लगेच खिचडी कुकर लावा का लगेच मोजाल शिट्ट्या, या मंडळी मोजा शिट्टी, तीन शिट्ट्या वयनात का बंद कर द्या, या सांगा ना. हा मालकीन नाही, आपल्या गावातलं नाही बरं का, आपल्या गावाचे तरुण मित्र मंडळ दर्शन कसं आहे, मला अजून एक तास दोन तास गावमा थांबणं आहे, म्हणून मी आगाऊपणा नाही करत. आणि त्या मग तब्येत ना बी ठिकाण नाही ना हो, एकच बुक्का मा दाडे आळा पड जाऊ मी, हा तसं नको, म्हणून घाबरावं लागतं अतिशय. आणि आपल्या गावामध्ये तरुण मंडळींची जास्त उपस्थिती आहे, म्हणून या ठिकाणी अतिशय सुंदर नियोजन आहे. नियोजन असावं तर असंच असावं बरं का. साऊंड सिस्टीम एका गावाला गेलो मी, खोटं नाही सांगत, तुम्ही सांगशात काय बी बदनामी करतो महाराज, खोटं नाही सांगत बरं का गणेश दादा. तुमची साऊंड सिस्टीम अतिशय गोड आहे, अतिशय उत्तम आहे. हा टाळी वाजवली पाहिजे पण वाजवत नाही त्या वाजा का माहितीये का, मी इथं जे बोलतोय माझा माझा आवाज आज आणि ओरिजिनल मध्ये ओरिजिनल मध्ये माझा आवाज असा एवढा गोड नाहीच आहे, बाजाडा आवाज आहे म्हणा, पण तरी गोड असं फिल्टर करीन वाटलाय राहतात लगून द्या. पाणी कसं किती क्षार असू द्यावं पण ते मशीन मध्ये अशी क्वालिटी असते, असं चोख्ख पाणी गोड पाणी निघतं. तसं म्हणा आवाज मग काही ठिकाण नाहीये, पण असं फिल्टर करून पाठवताय. एका गावाला गेलो मी, अतिशय गोड साऊंड सिस्टीम होता, किती गोड होते सांगतो. मी जसं कीर्तनाला गेलो, आता परिचयाचं कोणीच नाही, आणि कीर्तनाला गेल्यानंतर मी हॅलो माईक मध्ये बोललो, हॅलो बोललो, मी माणसाच्या आवाजात बोलत होतो, तिकडे बाईन आवाज दिली हो म्हण बाप, मी बोललो हॅलो हॅलो, ओ बाप, सर्व हसायला लागले मला. म्हणतं बापरे बलाईन काय पंचनामा करणार भाऊ. साऊंडाला हात जोडा, कार भाऊ तू काही वाकडं करेल नाही, तुना बद्दल मी काही बोललो नाही, तुन पाकिट मा मी काही कम कर नाही, बरं तू लगन बी काही मोळ नाही, मी लागलं सर जुगाडी दिसू, पण अतिशय गोड साऊंड. वाजना वाजणार तर पहा तुम्ही त्याच्याकडे पाहून, त्या महाराजांकडे पहा, किती वय असेल, पंधरा सोळा वर्षाचं वय, अजून सोळा वरीस बी नाही, सोळावं वरीस धोक्या जग ते सुद्धा नाही, बारीक आहे बघा, हातपायामध्ये सुद्धा जोर नाही. त्या महाराज बरं का इथं येण्यासाठी फार कष्ट करावं लागलं. आमची दोन दिवसापासून धीरज भाऊंची आमची तीच मीटिंग, त्यांनी फोन केला का महाराज कलाकार भेटले का, लावतो फोन, महाराज साऊंड भेटले का, लाव फोन. काय हे फार कठीण नसतं एवढं जोडजाड करून. आता पखवाजी भेटत नव्हता, मग आमचे महाराज म्हणले की मी सांगतो म्हणे पखवाजी, त्यासनी सांगते ना मी, म्हणतो चांगला सांगावी, मी जेव्हा आव भाऊ लेवाल गहू आव बोलतो का मंजू आहे, म्हणतो कार भाऊ, महाराजांना म्हटलं का हो अहो काय दांगडो काला तुम्ही कर्मा, ते म्हणे काय होई, म्हणतो हाव भाऊ काय चाटून माय काय खरं आहे म्हणतं. आता तरी कीर्तन ठिकाणी कसा माणूस जरा बॉडी बिल्डर माणूस, म्हणजे बॉडी बिल्डरला काय करणार, एखादा मनोहर दाई होणार मग तो तर पाहिजे. अतिशय पण तब्येतीत जरी ठिकाण नाही. आमचे हर्षल दादा एकदा टाळी वाजवा त्यांच्यासाठी, काय मृदंग वाजवला त्यांनी, एक हात नाही दोन दोन हात, दोन दोन हात, आपले दोन्ही हात आहे काही जेवता येत नाही, दोन्ही हात आहे काही वाजतात, सोपं आहे का, अतिशय गोड. इकडे आमचे हरिभक्त परायण गायन सम्राट गायन गंधर्व संगीत विशारद अतिशय गोड व्यक्तिमत्व वासुदेवजी महाराज हे सुद्धा अतिशय गोड गायन गंधर्व आहेत, यांचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतो, हे सुद्धा उपस्थित राहिलं. इकडं हरिभक्त परायण गायन सम्राट गायन गंधर्व कपिलजी महाराज पाटणकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आमच्यावर नितांत प्रेम करणारे, नुसतं त्यांना माहितीच पडलं की महाराज तुमचं कीर्तन तिकडे आहे, ते नंदुरबारला येऊन पोहोचले, आम्हाला भेटले, महाराज मला यायचंय म्हणे. म्हटलं वा आमचे कीर्तेश दादा काय कृपा आहे. महाराजांच्या गावाला सुद्धा मोठं मोठं नियोजन असतं. अतिशय महाराजांनी आता इंदुरीकरला तारीख दिलेली आहे, माझी पण विनंती इंदुरीकरला मागे का लावतात ती म्हणा दिला द्या, जास्त नका द्या, त्याला पन्नास दिलेत ना मला साठ दे द्या. अतिशय गोड व्यक्तिमत्व आहे, साऊंड सिस्टम अतिशय चांगलं आहे. आणि या ठिकाणी मला ज्यांनी आमंत्रित केलं बरं का, या ठिकाणी ज्यांनी मला आमंत्रण दिलेलं आहे ते आयोजक सर्व पटेल परिवार रामपूर. अजून जवळ जाऊन म्हणायचं म्हटलं आजचं हे तरुण मित्रमंडळ आपल्या गावातलं पटेल परिवारातील तरुण मित्रमंडळ असेल, सर्व आपल्या गावातील तरुण मित्रमंडळांना माझा धन्यवाद, आभार मानतो मी की आजचे तरुण कुठं गेले, कुठं गेले आजचे तरुण सांगा मला. आजच्या तरुणांचा ठिकाणा राहिला नाही, त्यांना जर कीर्तन सांगा ना गर्व आहे कीर्तन अजिबात नाही. आणि त्यांना सांगितलं गौतमी पाटील महाराज एका गावाला माझं कीर्तन होतं, खोटं नाही सांगत, माझं कीर्तन कॅन्सल केलं त्यांनी. कोणी तरुण मंडळीने, आपल्या गावचे तरुण खरंच भारी आहेत, त्यांचं जेवढं वर्णन करावं तेवढं कमी. एका गावाला मी कीर्तन सांगितलं, कीर्तन सुद्धा ठेवलं. ते गौतमी पाटीलने काय मोहिनी टाकेन काय नाही. महाराज म्हणे मौत की म्हणे आमना गाव. हो म्हण बापरे किती ऐका ना, मौत किती वाजता होते, पण मी घरून निघतोय, आई बंद आहे का चावली? हो म्हण बापरे, आता गौतमी पाटील काही सोडाव नाही मला. ऐका ना, कापिली जातात ते टाक जात नका, आणि त्या गावात लोकांना नको माहित पडते या गेरा बदलतीन ते. ऐका ना, मी घरून निघणार, दादा मी निघतोय, दादा आमच्या गावाला मौत झाली म्हणे. अरे मला सुद्धा वाईट वाटलं, ठीक आहे. आणि जेव्हा मी टेटस दगी नव्हतेस ना, जे आम्हाला तारीख देणारा त्या गौतमी पाटील हात हात धरी नाचे राहतो. हो म्हणा बाप, काय कलियुग गुणा म्हणतो बाप गौतमी पाटील, अरे रे रे रे. पण त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आपल्या गावाचे तरुणांसाठी एकदा टाळी वाजवा खरंच. तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, हे तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तरुण कुठं नटावा, कुठं नाचावं हे सुद्धा कळायला पाहिजे. बाकीचे तर इथं तरुण नाचतायत, इथं तरुण सहकार्य करतायत, बाकीचे कुठं नाचतात? लग्नात. म्हणले लगीन करावं पाहिजे. कोण ऐंशी वरीस नाचायला लागले ते लगीन म्हणतात. आणि गाणं म्हणले लगीन करायला पाहिजे, तुला कंबर मोडायला पाहिजे. अरे काय आज तरुणांचा आदर्श घेण्यासारखा आहे, तुमच्या गावाच्या तरुणांचा आदर्श घेण्यासारखा आहे बरं का. आता तर ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हातारे विचारू नका, लावणी लागते त्यांना. महाराज लावणी कवे टाकेन, ओय बानट सुरत ना कीर्तन नाही रे, अरे का ते लावणी म्हणे अजून काय र काय रंगबाजी वहिनी नाही म्हणे, म्हणते तू रंगबाजी काढत आता चाल पडदार मागे तू काय सांगू. पण खरंच आदर्श तरुण आहे आपल्या गावाचा. त्याच्यात मला आता माझा पूर्ण गावाशी परिचय नाही किंवा काही जणांची परिचय आहे, कारण आपल्या गावामध्ये मी पहिल्यांदा आलोय, बरोबर आहे का? पहिल्यांदा आलोय ना? कुठं निझर, हा बरोबर, त्यांनी बोट दाखवला, बीजेपी वाला आहेत म्हणे आम्ही. नाही दुसऱ्यांदा आलोय म्हणे आम्ही. मी पुन्हा येईन, त्यावेळेस बोललो होतो मी, मी पुन्हा येईन, पण मी पुन्हा आलोच.
कळालं का? ज्यांना कळालं त्यांना धन्यवाद. मला धीरज भाऊंनी फोन केला. जास्त परिचय माझा कोणाशी होता नाही, धीरज भाऊंकडे नंबर होता आणि धीरज भाऊंनी मला फोन केला, महाराज आम्हाला दिवाळीच्या निमित्ताने या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करायचा आहे. विचारलं, विचारल्यानंतर त्यांनी सर्व गोष्टींची माहिती विचारली, काय काय कसं लागेल सर्वांना सांगितलं, सर्व सांगितलं. आणि धीरज भाऊंनी या ठिकाणी मला तारीख दिली, त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. म्हणजे त्यांनी तारीख मला दिली त्याच्यासाठी मी त्यांचा आभार मानत नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा बरं का. मला त्यांनी तारीख दिली म्हणून मी त्यांचा आभार मानायचं हे आपल्याला पटत नाही. पण हे सर्व एवढं मोठं कार्य जे घडून आणलं आमच्या तरुण मित्रमंडळांनी, आता हे कार्य घडायला कोणाचा तरी कोणाचा तरी मार्गदर्शन असलं पाहिजे. आमच्या धीरज भाऊ धीरज भाऊंनी या ठिकाणी सर्व मित्रमंडळांना जवळ केलं, जमा केलं, सांगितलं आपल्याला कीर्तन ठेवायचंय. त्यांनी जर सांगितलं असतं गौतमीच पाटील आणली हे तमाशाच ठेवणं आहे, ठेवलं नसतं का? पण हे सुद्धा त्यांनी आदर्श नाही, माझ्या गावाचा तरुण हा सुधारला पाहिजे, म्हणजे तो आहे त्या योग्य जागेवरच आहे, पण बाकीचे वांग मार्गाला जाणारा जेवढे तरुण असतील ते सुद्धा सुधारले पाहिजे. हा माझ्या गावाचा आदर्श आहे, हा माझ्या गावाचा आदर्श आहे. आता तरुण व्यसनाला गेले म्हणून व्यसनाला जाऊ नको. आणि या ठिकाणी हे जे ज्ञानदानाचं कार्य आहे ना, हे चांगल्या चांगल्या गावांना घडत नाही. आपल्या गावाला या ठिकाणी हे जे हा जो स्टेज आहे, हे जे मंडप आहे, हा जो परिसर आहे बरं का, ही जी भूमी आहे, हिचा काय महिमा सांगायचा हो. हा या ठिकाणी कोण कोण महात्मे येऊन गेले, कोण कोण येऊन गेले सांगा ना. तुम्हाला चांगलं ज्ञात आहे, तुम्हाला माहित आहे का नाही माहित आहे मला माहित नाही, पण जवळजवळ त्रेचाळीस वर्षापूर्वी, किती त्रेचाळीस वर्षापूर्वी एक महात्मा येऊन गेला आमच्या भागातला बरं का. आज मला बाबांनी सांगितलं, तुम्हाला ज्ञात नसेल कदाचित, पण जी जी जुनी मंडळी आहे त्यांना माहित असेल, नथुसिंग बाबा टेंबेकर बरं का. बाबा या ठिकाणी त्रेचाळीस वर्षापूर्वी सप्ताह करायचा वासुदेव महाराज या ठिकाणी. मला बाबांनी सांगितलंय का बाबाने की नथुसिंग बाबा टेंबेकर या ठिकाणी सप्ताह करायचं, आणि ते सप्त्याचं रोपटं त्यांनी जे लावलेलं होतं ते रोपटं आता किती वरती गेलेलं आहे, किती मोठं झालेलं आहे पहा. त्याचा वेणू गेला गगनावरी, इवले से रोप जावी रे द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी, असं हे रोपटं लावलेलं आहे. आणि या ठिकाणी धीरज भाऊंनी सुद्धा मला आमंत्रित केलेलं आहे. आणि हे अशी कार्यकर्ता मंडळी, अशी मंडळी ज्या गावात राहील ना, त्या ते गाव कधीच अधोगतीला जाणार नाही. कधीही बघा तुम्ही प्रगतीत राहणार त्या गावाची. म्हणून सर्वांनी आपल्या सर्व तरुण मित्रमंडळासाठी, आमच्या धीरज भाऊंसाठी सर्वांनी या ठिकाणी टाळी वाजवायची, एकदा जोरदार टाळी. आणि सर्वात जास्त टाळी अजून महत्वाची आमच्या महिला मंडळासाठी, कारण त्या कीर्तन सरानंतर आडी तीन पाय पडतील पाचशे पाचशे रुपये दी जातील मला. देणार ना? टाळी वाजताय बघा, ते कर देणार म्हणे तुम्ही. या मेलाला कोणी आणलं का इथं?
बर का, देऊ नका, फक्त कीर्तन श्रवण करा. या ठिकाणी सर्वांचं मी जर एखाद्याचं नाव सुटलं असेल तर कृपया करून मी माफी मागतो. मला जेवढ्यांची नावं सांगितली होती किंवा तरुण मित्र मंडळ असेल, विशेष कोणाचा नावाचा उल्लेख करू नका म्हणले महाराज, कोणाला राग, एका गावाला असंच सांगता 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 नाव एक जण नाव सुटी गे मागे, एका जणाचं नाव सुटलंच. आता नाव सुटलं म्हणजे काय, कीर्तन वगैरे संपलं, मग ते कार्यकर्ता मंडळी आली, म्हणले महाराज काय तुम्ही बी नेमकं त्यांचं नाव सोडलं, मग सुटून गेलो. नाही पण ते मेन होते, म्हणतात जाऊ द्या, सुटलं तर सुटलं, काय करेन. नाही महाराज तुमनं पाकिट त्याच नात नाही म्हणे, वो म्हणा बाप, मग काय गई ना भेस पाणी में. त्यांना म्हटलं दादा तुमचं नाव सुटलं, पण तुमचं नाव मी कशासाठी सोडलं, तुम्ही फार आदर्श आहे. त्यांना हरभराच्या झाडूवर चढवावं लागलं आणि मग फेकावं लागलं. या ठिकाणी सुंदर असं नियोजन आहे. ऐका ना, मी जास्त वेळ आता सविस्तर वेळ आपला परिचयामध्ये न घालवता मी जो अभंग निवडलेला आहे, तुम्ही आपण ज्याच्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत त्या कार्यासाठी आता मी पुढे येणार. ते कार्य कोणतं आहे? अभंगाचे चिंतन. आता सर्वांनी अभंगाचे चिंतन ऐकायचं. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आवाज प्रत्येकाला क्लिअर येतो ना? येतोय? अभंग हा जगद्गुरु तुकोबारायांचा. ऐका बरं का, आता लक्ष द्या चिंतनाकडे. वेळेवर सर्व गोष्टी होतील, सर्व गाणे वाजतील, कृपया करून कोणी चिंता करू नका, कोणीही टेन्शन करू नका. सर्व गाड्या वेळेवर धावतील, लेट झालेल्या गाड्या सुद्धा वेळेवर धावणार आहेत, तरी कोणीही काळजी करू नका. अभंग हा जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून शरणांगती सांगतात किंवा शरण जायचं सांगतात, पण त्या देवाचं नाव सांगितलं नाही. बरं का हो महाराज, त्या देवाला शरण जायला सांगतात तुम्ही, पण त्या देवाला शरण का म्हणून जायचं, का म्हणून शरण जायचं? कारण आपल्याला जो देह मिळालेला आहे, देह हे जे शरीर मिळालेलं आहे, हा देह आपला कसा आहे? नाशका आहे. हा नाशका आहे, सडका आहे, पडका आहे, जाणार आहे. एक दिवस हा देह जाणार आहे आणि एक दिवस तुम्हा आपल्याला सर्वांना जायचंय, प्रत्येकाला जायचं. नाशिवंत देह जाणार सकड, नाशका नाशिवंत देह जाणार सकड. आयुष्य फार सावधान व्हा, सावधान व्हा, सावधान व्हा, सावधान सांगितलं. कुठे कुठे सांगितलं सावधान व्हायचं? एकदा सांगितलं सावधान, एकच जणाला कळालं एवढ्यामधून. कोण कोणाला कळालं? जय जय रघुवीर समर्थ. बैठक होते इकडं नाही ना? रामदास स्वामी माहिती आहे तुम्हाला? रामदास स्वामी त्या माणसालाच कळालं, फक्त त्या साधूलाच कळालं. रामदास स्वामींना सावधान म्हटलं, सावधान शब्दाचा अर्थ कळाला आणि तिथून जे पडाले तर अजून आले नाही. लग्नाच्या मंडपामध्ये आताच्या नवरदेवाला, नवरदेव बर का, ऐका, नवरदेव देव कोणता नवरदेव, बुटा संमत मारुतीच्या छाताडावर चढून जातो पट्ट्या, बूट बी काढत नाही. आणि काय सांगतो, मी नवरदेव से, मारुती बी सांगत तुम्ही पालखी आतंगत जाईन. ज्या वेळेस तू चार जणांच्या खांद्यावर जाशील ना, माझ्या समोरूनच जाशील पट्ट्या. तुला काय वाटतंय, आत गोड वाटतंय? तू जे करतोय ना हे तुला आता फार गोड वाटतंय, पण पुढे जाऊन फार कठीण आहे. ज्यांचं झालं त्यांना विचारा. शादी एक लड्डू, शादी ये लड्डू मोतीचूर काय, बरोबर ना? जो खाए वो पछताए आणि जो नहीं खाए वो तो डबल डबल पछताए. रे दादा नको खाऊ तू लाडू. हाले सावधान म्हटलं आणि फक्त रामदास स्वामींना कळालं, ते पडाले. पण आताचा नवरदेव सावधान म्हणतो, आली लग्न घटी समीप नवरा. एवढं चालू राहते तमाव नेता त्याला पट्ट्या नवरदेव त्यांना फुल आरती पोरीची अशी माया लिहून उभी राहत, अहो त्यांना मुक्स घालते, एवढा सुद्धा धीर नाही. आता तर अलीकडे आता तर अलीकडे एवढा पांचटपणा झाला लग्नाच्या बाबतीत माऊली. वासुदेव महाराज, एका ठिकाणी लग्नाला गेलो आम्ही, ती पोर होती बुटकी, पोर होती बुटकी. आता तिना हात काही पुरे नाही, तिना हात काही पुरे नाही. आता तिना हात पुरे नाही म्हणून काय करणार? आता तो नवरदेव उंच होता, त्याने बी हार और हाव बी बहादर खाली वाका नाही म्हणे, हा मी कस काय झुकू, मी कोणा सामने झुकून. अरे ऐक रे तू चांगला झुकी घ्या. हा अहो आंबा सारा साधा नाही आहे माय, हाई माय वाघोर बटी जात, तू कथा लागणार, तू दम मार, तू हार तर टाक, तू झुकाव नाही, तुला फांड्या मोठा किती, बरोबर आहे का नाही? तुमच्या गावाचं नाही, मी आमच्याकडचं सांगतोय, मला माहीत आहे, मला माहीत आहे, कारण म्हणा लग्न माबी इथले आहेत लायल नाही शेमी, इथले आहेत मला आडे लागेल नाही. खरंय महाराज, मला माहिती आहे ना. आता लाडकी बहीणची केवायसी चालू आहे ना, केवायसी लाडकी बहीणची केवायसी चालू आहे, पन्नास रुपयामध्ये केवायसी. अवदामुडा आमना घर चालू शे. आई अक्कानी बडा गावना बाहेरले बोलायले ना, आमच्याकडे पन्नास रुपयामध्ये केवायसी कडून मिळेल. केवायसी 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 केवायसी. आई पैसा गोया करा. ते माली एकदम आता कीर्तनाला येत असताना गाडीमध्ये डिझेल नव्हतं. आता तुम्ही खरं सांगणार की महाराज काय पण गोया दिरा येतो, ज्यांच्याकडे जास्त मालमत्ता पैसे असतो त्यांनाच पैशाची कम कमतरता भासते. मी म्हटलं ये ना पैसा शेट डबा मा ठेल, डबा मा पैसा लई जाऊ, तुमले चांगलं माहिती आहे ना अनुभव. मी पैसे घ्यायला गेलो, डबा मा हातच टाकू तिथं आया फिरतच का मागे ओ म्हणा बापरे नाही हो आका.
तिला म्हणतं देख मला निजर गुजरात मा जाणार कीर्तनले, डिझेलले पैसा नाही आहे, लागलं तर याजना दे दे दाना भावना दिसू हो म्हणा बापरे. म्हणतो मला दवा पेल परवडी. अरे तू व्याज तर नेमन लाव, बँक बी दोन टक्का देस तू अशी कोणती बँक अशी? आणि आई बँक मग कधी बी पैसा लिहा तुम्ही, तिनं व्याज बी समजत नाही, तिनं मुद्दल बी समजत नाही, पैसाच फिटत नाही. आता तुम्हाला काय सांगू, पाच वरी जा ना कितला लिहिलेत मी, कितला वीस हजार लिहिलेत, दोन लाख वीस हजार होई अजून बी फिटी राहणार. म्हणजे मुद्दल बी फिटी राहणार, व्याज बी फिटी राहणार. आको सांगत ती माय तुम्हाला अजून व्याजाने लागणार आहे का? म्हणता नाही मला फाशीला द्या. त्यांना हसू येत त्याच ना बाकीच आहे ना अजून. माऊली एकदा जर तुम्ही तो दांगडोमा फसणार, अहो लाडू ना आकार बडा अगरबत्ती वय जा. माऊली खोटं नाही सांगत मी, मला अश्रू येतील माझ्या डोळ्यामध्ये. पंचावन्न किलो ना हो तुम्ही, पंचावन्न किलो ना हो तू. ती अक्कानी इथली खातीरदारी करी म्हणे महाराज तुमले शपथ आहे म्हणे हा व्हिडिओ जर घर दावा तुम्ही. एकदा असंच झालं, असं रेकॉर्ड करली ना मला बी माहित नाही. आणि गरजेन वहिनी काय कीर्तन करा का भाऊनी म्हणे, म्हणे खरंच दावा म्हणे. या काकांनी दाई ना घर व्हिडिओ, आणि मी घर नव्हतो. आता दाखवल्यानंतर मग नंतरच विचारायचं का, मी मस्त गेलो एकदम गाणे म्हणत वगैरे घरात गेलो. घरात गेल्यानंतर डायरेक्ट ज्वालामुखी, व बापरे कीर्तन सुंदर करता म्हणे. नाही त्या त्याची चिंता करू नका तुम्ही आता, विशेष संकट गेले ऐका बरं का. त्या म्हणे वहिनीला सांगतो म्हणे, म्हणता जाऊ द्या ते वहीत जाऊ द्या ना. दोन बुक्का का चार खायला दिसू लागलं सर. मी जाण्याच्या अगोदर एवढी लालबुंद. संसार हा दुःखाचा आहे, तुमचा घ्या किंवा माझा घ्या. मुद्दा बघा, गाडी आपली कुठेही फिरू द्या बर का, बकललं कुतललं मांजरलं काही का असे ना, गाय असो म्हैस असो, पुरं गाव का डवरे ना, संध्याकाळी आपला गोटा मध्ये पाहिजे. आलं ना, कुठेही फिरवतो आपण, फक्त पॉईंटवर यायला आलं पाहिजे.